सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल मी भाऊसाहेब रावसाहेब आंबळकर माझी सिनियर पोलीस इन्स्पेक्टर एल सी बी पुणे ग्रामीण आणि सध्या वंचित बहुजन आघाडीचा सदस्य आणि उमेदवार या नात्यानं या ठिकाणी आपल्या समोर आलेला वास्तविक पाहता चौतीस वर्ष पोलीस खात्यात सेवा केल्यानंतर नांगरे पाटील साहेब असताना मी या खात्यातून बाहेर पडलो दोन हजार अकरा आणि त्यानंतर आम्ही शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश केला अकरा वर्ष उद्धव ठाकरे यांच्याकडे काम केलं समाजसेवा केली आपण शेजारी आहात आपल्याला सर्व वार्षिकलं माहिती आहे समाजसेवा करत असताना सात वर्षापासून अन्नक्षत्र आम्ही चालवतो सकाळी संध्याकाळी मोफत अन्नदान फारशीमध्ये चालतं माझ्या आईच्या नावानं ते अन्नछत्र आहे त्याचप्रमाणे सज्जनाचं रक्षण दुर्जनाचा विनाश या ब्रिदवाक्याप्रमाणे आम्ही आमचं आयुष्य घालवलेलं आहे पाडव्यानंतर मी मुख्यमंत्री साहेबांच्या श्रेणीमध्ये आलो तेरा वर्षामध्ये मला न्याय मिळाला नाही न्याय म्हणण्यापेक्षा माझ्या कामाची कदर केली गेली दो नाही दोन हजार चौदाला वास्तविक माझा अधिकार आमदारकीवरती होता तो उद्धवसाहेबांनी जे सेना सोडून गेले होते ते राजाभाऊ राऊत यांना परत सेनेमध्ये घेऊन दिला मला थांबवला आश्वासनं दिली त्यानंतर आम्ही काम करत राहिलो त्याला धाकटा भाऊ म्हणून आम्ही प्रचार केला दोन हजार एकोणीसपर्यंत सामुदायिक विवाह सोहळे असतील सव्वीस हजार लोकांची नेत्र तपासणी असेल साडेचार हजार ऑपरेशन्स असतील डोळ्याची मोतीबिंदीचे ऑपरेशन्स त्याप्रमाणे नोकरी महोत्सव तीन वेळेला घेतले पाच हजार मुलांना आत्तापर्यंत नोकऱ्या दिल्या विशेष करून पोलिसांच्या मुलाला तेवीसशे तेरा पोलीस हेडक्वॉर्टर पाषाण संदीप पाटील साहेब एस पी होते तिथं आपण त्यांना सेपरेट नोकरी महोत्सव महाराष्ट्रातल्या पोलिसांचा घेतला त्यानंतर या ठिकाणी सहा टॅक्टर मार्फत नांगरणी कोळवणी सगळं मोफत त्या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये केलं तेरा टँकरनी पाणी मी मिर आता मिर त्यांचं नाव घेत नाही कारण त्यांना काही अडचणी आहेत मार्फतीनं संपूर्ण या धाराशिव धाराशिव्यजामध्ये पाणी पुरवठा करणं बी बियाण्याचं वाटप करणं त्याचप्रमाणे ते शेतकऱ्याच्या प्रश्नाचा आवाज उठवण्यासाठी गोरगरीब जनतेचा आवाजासाठी पोलीस इन्स्पेक्टर असताना अकरा गुन्हे आमच्यावर दाखल झाले बरेच आंदोलनं केली बरेच आरोप झाले परंतु एक सक्षम पर्याय द्यायचा प्रयत्न बार्शीमध्ये मी केला सेनेबंद असताना वास्तविक उस्मानाबादची सीट ही धनुष्यबाणाची होती शिवसेनेची होती परंतु मुख्यमंत्र्यांना सांगितलं आम्ही रेटा लावला सावंत आणि ही लावला परंतु ही सीट गेली त्यांचे काही मजबुरी असतील त्यामुळे गेली ते त्याला घड्याला आला म्हणजे आमच्या काय अजितदादा साहेबांना यांना मात हे जे मा काय म्हणतात त्याला प्रस्थापित आहेत यांना एवढी म्हणजेच काय सत्तेची लालसा आहे खुर्चीची लालसा आहे आज एक आमदार पद आपल्या भारतीय जनता पक्षाचं घरामध्ये आहे स्वतःची आमच्या त्या भगिनी आहेत त्यांचे पतिराज भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत मग असं असताना आपल्या पत्नीला भारतीय या काय घड्याळाकडे किंवा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश द्यायचा आणि त्याला ते तिकीट द्यायचं हे सर्वसामान्य जनतेला रुजलेलं नाही सर्वसामान्य जनताच काय भारतीय जनता पक्षातले कार्यकर्ते या ठिकाणी नाराज आहेत राष्ट्रवादीमधले नाराज आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी अंडरग्राऊंड करंट फार मोठा आहे याचा धमाका आपल्याला या निवडणुकीमध्ये दिसणार आहे या ठिकाणी आपल्याला आपण पाहिलं असेल ओमराजे निंबाळकर असतील फक्त टी व्ही माध्यम आणि या फेसबुक ह्याच्यावरचा हा खासदार आहे या ठिकाणी आपण नेहमी पहा त्यांचं लाईव्ह कुठंही कुठल्या नेत्याचं चा चाललं असेल त्याच्या पाठीमागच्या खुर्चीला हा खासदार बसलेला असलाच पाहिजे जर नसेल आम्ही राजकारण सोडू एवढंच काय म्हणता ह्याला प्रसिद्धीला आपापलेला काम न करणार आणि त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये असलेला हा आमचा नेता त्यावेळेचा माझा खासदार मी निवडून दिलेला आहे एक हजार मतदान त्यावेळेस झाला छप्पन हजार मतं रवी गायकवाडाला आम्ही दिली मीच फक्त एकटा सेनेमध्ये असतात बारशीतून हे करत असताना आमच्याकडे दुर्लक्षित केलं गेलं मग ते आत्ताचे आमदार असतील त्यांचे दोस्त असतील चाळीस जाऊन बसायचं त्यांच्या कार्यकर्त्याला कामं द्यायचं सेना वाढू द्यायची नाही आणि आंधळकरांच्या अन्नछत्रालय सेना कार्यालयाला एकदाही यायचं नाही एक वेळ आले होते त्यानंतर कधीही सात वर्षात त्यांचं आम्हाला काय दर्शन झालं नाही ही अवस्था या खासदाराची आहे फक्त कुठंतरी युवा पिढी आहे आकर्षित असते वाढदिवसाला कुठं रॅलीला कुठंतरी आम्ही तर रोज दहा दहा फोन कर घेतो आणि करतो पोलिसाला इथं आढळलं आहे तिथं अडवलं आहे गाडी सोडत नाही अपूक नाही मैताचं अडचण आहे कशाची आहे हे सगळी कामं आम्ही करतो की काय रोज त्या ठिकाणी टी व्हीने ह्याला दाखवायचं का ते आणि खासदाराचं काम आहे का एस टीमध्ये दोन काय महिलेला जागा मिळेल नाही मला फोन केला तावीचं मिळालेलं नाही मला फोन रात्रीचा केला हे पब्लिसिटी स्टंट आहे बाकी दुसरं काही सुद्धा द्या उमराजेचं नाही दुसरं या ठिकाणी आपण पाहिलंय ते टिपर मी मॉर्निंग वॉक करत होतो माझ्या अंगावरती टिपर घालायचा जीव घ्यायचा प्रयत्न केला काय निष्पन्न झालं काही सुद्धा नाही काही तथ्य नाही केवळ प्रसिद्धीच्या लालसेपोटी ही माणसं जनतेला भेटेल जनतेचं काम करायचंच नाही फक्त मी कसा आहे कसा अरे तर क्लार्क लोक घेतील ना तुला शिपाई ठेवला तर घेतील फोनचा त्याचं काम झालं पाहिजे ना फोन केला तर पण ती परिस्थिती नाही या ठिकाणी आपण पाहिलं असेल श्री रामाचा अवमान या व्यक्तीनं केला श्री बजरंग बलीचा अवमान या ठिकाणी केला आणि ज्याचा फोटो लावून हा निवडून गेल्या वेळेला आला त्या नरेंद्र मोदींच्या त्याला चॅलेंज देतो की नरेंद्र मोदी उभा राहिले तरी ते पडतील मी निवडून म्हणजे एवढी त्याला या ठिकाणी सत्तेची आणि ह्याची ही काय म्हणतात दुंदीच झालेली आणि त्या दृष्टिकोनातनं बार्शीतली शिवसेना त्यांनी संपवली स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी आणि मला तेरा वर्षामध्ये ज्या शिवसेनेनं मग ते उद्धवसाहेबाची असेल किंवा काय सी एमनी प्रयत्न केले सहा फोन केले माझ्यावर अन्याय झाले मी दाखवणार आहे ते जनता हृदयातनं रडली पाहिजे एवढा अन्याय माझ्यावरती त्यांनी केलेला आहे जगणं मुश्किल केलेलं आहे माझ्या कुटुंब वेटील ठरलेला आहे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी परंतु अन्याय अत्याचार हल्ले अमुक दमोक केवळ एक पोलीसवाला होतो आंबेडकरी चळवळीची साथ आता तर तो काय की आता आता विशेष नाही तो परंतु पूर्वीसुद्धा या ठिकाणी अन्याय अत्याचार झाला म्हणून मला या ठिकाणी ही जागा सुटली नाही त्यानंतर मी आमचे प्रवीण जी असतील आमचे सिद्धेसाहेब अध्यक्ष असतील आणि आमचे अण्णा साहेब असतील यांच्याशी संपर्क केला आमचा बायोडाटा पाठवला बायोडाटा पाठवल्यानंतर या ठिकाणी पूर्वीच आंबेडकर साहेबांना या ठिकाणी सगळं काही आमच्याबद्दलचं चांगलं असेल वाईट असेल फेसबुक ट्विटरवरती एक पाच हजार तर पोस्ट माझ्या किंवा व्हिडिओ असतील या माध्यमातून या ठिकाणी सगळं त्यांना ज्ञान आहे ते माहिती होतं आणि हे माहिती असताना त्यांनी अतिशय उमेदवार काय असेल ते सांगतील तुम्हाला त्याची जाणीव झाल्यानंतर या ठिकाणी मला तेरा वर्षामध्ये जो न्याय मिळाला नाही तो आमचे प्रवीणजी असतील अण्णा असतील सिद्धेसाहेब असतील आणि मासाहेब असतील सुजातजी असतील कोलेसाहेब जिद्दे असतील आणि स्वतः ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी आशीर्वाद दिला तेरा तासामध्ये माझी उमेदवारी जाहीर केली त्याचा मी ऋणी आहे या ठिकाणी मला आयुष्यामध्ये न्याय तुम्ही दिलाच नाही आजसुद्धा फॉर्म भरताना एवढ्या अडचणी आमचा काय म्हणतात वकिलाला म्हणजे जेण्याकडे भरले दोन फॉर्म भरले तिसरा भरायचा होता त्यामध्ये काही चुका निघाल्या होत्या दोन फॉर्म भरून हो तीन चार मला फॉर्म भरायचा आहे एकोणीसला आमच्या वकिलाने एकाला कावीळ झाली दुसऱ्या वकिलाचं कोणतरी मैत झालं जे ज्याकडे डाटा भरलेला होता तो कम्प्युटरवाला दुकान बंद करून निघून गेला त्याला हुडकून आणला आमच्या हॅनी त्याला आणल्यानंतर लाईट घालवली बारशी म्हणून आम्हाला कॅम्प काय ते जनरेटर आणून फॉर्म भरावा लागला आणि फॉर्म कसा भरला तो भरला त्यानंतर जेव्हा धावत पडत गेलो तेव्हा यांची सभा चालू होती सगळ्या समोर सगळे बघत होते हा वाघ आंबेडकर चळवळीचा आतमधनं घुसला आणि आतमध्ये तीन चा तो अर्ज मंजूर झाला त्यानंतर अर्ज सगळे मंजूर आणि कोण करत आहे माझा तुझा आणि त्या राणादाचा कुणाचा वाद आहे तू कुणाच्यावर ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे तुम्ही आपसात काय करायचं ते केलं पाहिजे परंतु एक जर छोटा वाटतोय तुला आंधळकर काय वाटत नाही वगैरे परंतु फक्त आणि फक्त आंधळकरचा अर्ज कसा बाद होईल याकरता आमचे जिल्हाध्यक्ष खांद्याला लावून तिथं होते तीन वकील आणि हा पार बसतच नव्हता खाली त्या ओमराजेचा भाऊ अशा परिस्थितीमध्ये अर्ज बात करायचा प्रयत्न केला नशीबाने अर्ज बाद झाला नाही सगळ्या बाबी पूर्तता झाल्या आणि तो विजय त्याच दिवशी ओमराजे निंबाळकर तीन नंबरवरती त्याच दिवशी गेलेला कारण याचा अर्थ असा आहे आज जो आवाज आंबेडकर चळवळीचा या ठिकाणी उठलेला आहे त्याला साथ म्हणा किंवा त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी त्याला चारी गुंड्याची त्याला म्हणजे दुरी पा याला उमेदवार दोघाला मांडल्याशिवाय मला निवडून येता येणार नाही हा विषय नाही आता अफवा काय काय त्याचं चालू असतंय आता तुमच्या माध्यमातून मी जनतेला सांगतो मला देशोधडीला लावला असताना सुद्धा मी माझा काय पंत बदललेला नाही माझं जे काय म्हणतात जी चाल आहे ती बदललेली नाही आजही अन्नक्षेत्र सगळं सगळं काही चालतं अनेक संकट आहेत आर्थिक संकट सगळे असतील निलाव निघाले आमच्या प्रॉपर्टीचे तरीसुद्धा परमेश्वरानं मला साथ दिली आणि हायकोर्टाने त्या ठिकाणी स्थगिती दिल्या आणि या ठिकाणी हे करत असताना काही अफवा काही पसरवले जातात की या ठिकाणी बी टी मांदळकर आहे आणि ओमराजेची मतं खाणार अरे ओमराजे तुझी मतं खायची आवश्यकता नाही ऑलरेडी तुझ्याजवळ असलेले शिवसैनिक माझेच आहेत मी तेरा वर्षे काय केलं त्याला माहिती आहे माझे काम काय आहे ते माहिती आहे त्यामुळे तुझ्याबद्दल तू तु, तुझं मतं खायच्यासाठी मी उभं राहिलो नाही मला या ठिकाणी निवडून आणा यायचं आहे सात पुढचं नियोजन माझं झालेलं आहे मत तुम्ही किती आणि तुम्हाला वाटत असेल साहेबांना किंवा कुणालाही अरे प्रचाराचं काय ते आज कुठंतरी छापलं थोडंसं की म्हणले दंड ठोपटले आणि काय शांतता आहे प्रचार अजून सुरू प्रच नाही पैलवान धन ठोपडल्यानंतर काय गाव टाकणार आहे तुम्हाला सांगून टाकणार आहे मला ते गोपनीय काय करायचं ते करावं लागलेलं गर आहे आणि हा तुमचा जो दिखाव्याचा डोंगर आहे तुमच्याकडे अभाग पैसा आहे तुम्हाला काय गाड्या घोड्या पार, पार काय प्रत्येक गावात तुम्ही काही करता पण अंडर करंट लोकांचा असा आहे की तुमचा हा दाखवलेला डोनर आहे त्याला सुरुंग आम्ही केव्हा लावलेला आहे या ठिकाणी सगळी मताची बेरीज या ठिकाणी होत आलेली आहे जातीपाती जर राजकारण हे नाही आहे आंबेडकर चळवळ आहे सगळ्या समाजाला घेऊन आपण आंबेडकर मी अजून सांगतो लिंगायत समाज सुद्धा पेटून उठलेला मी लिंगायत समाजाचा आहे लिंगायत समाजाला अठ्ठेचाळीस पैकी कुठेही जागा दिली गेलेली नाही पंच्याऐंशी लाख मतदार आहे एक कोटीच्या आसपास लिंगायत समाज आहे आज तुमच्याकडं त्या ठिकाणी मगरुळे होते बराजदार होते सुरेश राष्ट्रवादीमध्ये तेव्हा आम्हाला वाटतं त्यांना तिकीट देतील एक लिंगायत आला ते तुम्ही दिलं नाही म्हणजे ह्यानी आत्ता फडणवीस किंवा जे आहेत ह्या माहितीमध्ये त्यानंतर तुम्हाला ह्याचं शिवराज पाटील काय बसवराज पाटील आणि माजी मंत्री आहेत आम्हाला वाटलं तर तिकीट देतील ते दिलं नाही अर्चना अर्चनाताही आमच्या आहे ज्या चाकूरकरच्या आल्या त्यांना सुद्धा दिलं नाही हा अन्याय केलेला आमच्या सगळ्या धर्मगुरू आणि आमची लिंगायत समाज यांना पटलेला नाही पेठून उठलेला आहे आणि विक्रमी मतदान या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या भाऊसाहेब आंबेडकरला या ठिकाणी होणार यामुळं तो समाज जवळ आहे साडेतीन लाख मतदार बार्शी मध्ये आहेत बार्शी मध्ये मी केलेली कामगिरी मी केलेली सेवा आणि त्या सेवेच्या माध्यमातनं माझ्या मायभाऊने माता भगिनी बजाज फायनान्स कुणी तोडला आगी कुणी लावल्या रिकव्हरी कुणी बंद केली फक्त आणि फक्त बारशी बंद केले गेले आरबीआयला गव्हर्नमेंटला रुल ही ही काढावं लागलं ला नोटिफिकेशन आणि रिकव्हरी संपूर्ण महिलांची बंद झाली प्रवीणजे फक्त या बारशीमुळं आंधळकरामुळं त्यानंतर पंचवीस पंचवीस हजार महिलांचे बोर्चे काढले आंदोलनं केली आत्महत्या थांबवल्या ही महिला माझी विसरणार नाही दोन बाळं माझ्या दलित बांधवाच्या काय भगिनीच्या उदरामध्ये होती डिलेवरी तिथं उस्मानाबादला होत नव्हती लातूरला घ्यायला तयार नाही आम्ही भोपळकर मॅडवला प्रयत्न केले ही कारण तुम्ही जाऊन विचारा गायकवाड म्हणून आमच्या ताई सहा फक्त एच बी होता सहा की होतं ही त्यामुळं आपण ही, ही, त्या ही करायला कुणी तयार नाही डिलेवरी आम्ही रिस्क घेतली आम्ही बॉट ही दिलं त्यानंतर डिलिव्हरी सुखरूप झाली त्या महिला भगिनीचं ब्याऐंशी हजार बिल झालं बारा हजार बिल दिलं आणि हातात घेऊन आणि बाहेर आलो कुणी केलंय हे जाणीव आमच्या सगळ्या समाजाला आणि आमच्या माता भगिनीला मार्गी गॅम मध्ये मय झालं तर आहे कोण नाही आम्ही गेलो सत्याऐंशी वर्षाची आई माझी नाटवंड बारकी ना मला भीती नव्हती का की माझ्या घरातही कोरोना घुचल आज घरातला माणूस घरात घेतलो ते गावातला माणूस मुंबई पुण्याचं घरात घ्यायला तयार त्या वेळेला तुम्हाला आधार दिला मशिदीमध्ये माझं या ठिकाणी अन्न क्षेत्राला चालत आहे दीड हजार स्क्वेअर फूट मक्का मजीतनं शिवसेनेला जागा दिली होती हे कुणी केलंय हे करत असताना आज मी त्यांनाही आवाहन केलंय आज माझी लढाई स्वप्ना बरोबर नाही माझी लढाई राऊता बरोबर नाही माझी लढाई बारबोले कुणा कुणाबरोबर नाही मला स्थानिक भूमिपुत्र म्हण तुम्ही आशीर्वाद द्या म्हणजे भूमिपुत्र आशीर्वाद देणार भूमपरांडा वाशी आणि बारशी एकत्र या ठिकाणी जवळ आहे हा खासदार तुम्हाला हक्काचा मिळणार आहे त्यामुळं तुम्ही वोटिंग द्या मतदान द्या आणि या परिवर्तन घराडी या ठिकाणी नेस्त नागूद करायचं असेल हीच वेळ आहे असं मला तरी वाटतं त्याचप्रमाणे आज तुम्ही काय ऐकतो मी या ठिकाणी असं झालं त्या ठिकाणी असं ठरवलं आहे मोदी साहेबाला मतदान करायचं नाही मग ते कुणाला ते दुसऱ्याला ह्या ठिकाणी करायचंय अरे पण दुसरा सुद्धा त्या मोदीचाच आहे उद्याला कुणाला मतदान केलं कुणाला मतदान केलं उद्याला उद्धव ठाकरेची काय खत्रे आहे का तुम्हाला ते नहीं नहीं। की त्या ठिकाणी त्यांचा खासदार निवडून गेल्यानंतर हा मोदीकडे जाणार नाही हा बीजेपीमध्ये जाणार नाही याची खात्री नाही आहे कारण आंबेडकर साहेबांनी उद्धव साहेबांना थरसून सांगितलं होतं तुम्ही अपिडे मला द्या स्टॅम्प पेपरवर की निवडून आल्यावर तुम्ही भारतीय जनता पक्षात जाणार नाही तर ते अपिडे दिला गेलेलं नाही याचा अर्थ काय हो तुम्ही मतदान केलं तर बीजेपीला मतदान आहे कुणाला मतदान आहे तो उद्याला कुठं जाईल काय सांगता आहे यामध्ये त्यांच्या नेत्या सहित त्यांच्या इन्क्व बिनक्वायरी सीडी फिडी काय असेल ते सगळं लावलेलं आहे घाबरतो आमच्याकडे ईडी बिडी इतकं काही नाही तो नाही पण या ठिकाणी त्याला आवडलेलं आहे निवडणुकीनंतर ही माणसं तुमच्याबरोबर शरद पवार किंवा काँग्रेस बरोबर राहतील याची अजिबात खात्री नाही आणि म्हणूनच माझ्या आंबेडकर साहेबांनी त्यांच्याबरोबर या ठिकाणी युती केले त्याचप्रमाणे काँग्रेसने मी आवाहन केलं सात ठिकाणी आंबेडकर साहेबांनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्या ठिकाणी तुम्हाला पाठिंबा दिला असताना या ठिकाणी नाही विजय आमचाच आहे तुम्ही सात या लोकसभा वंचित बहुजन आघाडी दिली पाहिजे असं आमचं मत आहे अनेक कार्यकर्ते आमच्या संपर्कात आहे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते संपर्कात आहे अनेक नेते मंडळी आमचे लिंगायत समाजाचे मनोहर धोंडेसर आमच्या सगळे या ठिकाणी तुम्हाला एक तारखेनंतर याचा परिणाम दिसून येईल माझी पुणे मुंबईची जनता या ठिकाणी पार तुटून पडेल आणि श्री या ठिकाणी आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही अनेक संकटाला तोंड देईन या ठिकाणी माझं प्रेशर कुकर हे चिन्ह आहे नसीब बघा आंबेडकर साहेबाचं चिन्ह प्रेशर कुकर ते चिन्ह मला मिळा त्यानंतर पाच नंबरवरती आंबेडकर साहेबांचं नाव आहे बरोबर पाचच नंबरवरती माझंही नाव आहे पाच फेब्रुवारी तुम्हाला वाढदिवस आठवत असेल माझा भाऊसाहेबाचा पाच फेब्रुवारी वाढदिवस आणि पाच नंबरवरती माझं <प्राँगा> चिन्ह हे परमेश्वराला अण्णाला ईश्वराला या ठिकाणी काहीतरी परिवर्तन घडवायचं आणि त्यामुळं हे परिवर्तन निश्चित आहे आणि त्यामुळं मला विकासाच्या मुद्द्यावरही जायचं आहे माझ्या पोलीस संघटना जवळजवळ बेचाळीस हजार माझं पोलिसांचं संघटन आहे माझ्या चौदा संघटनेच्या माध्यमातून दहा लाख मुलापर्यंत मी आहे त्याच्यामध्ये आहे आणि अनेक गँगवार यांना गुन्हेगारी क्षेत्र सोडून आम्ही प्रवाहामध्ये आणलं आहे एकही एक गुन्हा सात सात वर्ष झालं एका एका गँगमध्ये एक एक होऊ दिलेलं नाही हे कर्तव्य आम्ही केलेलं आहे आणि त्यापुढे त्यामुळं आम्हाला तुम्ही संधी द्या या संधीचं सोनं केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही मोठमोठे उद्योगधंदे आम्हाला या ठिकाणी आणायचे आहेत आमची मुलं बाहेर जातात ते बाहेर न जाता आपल्या आई वडिलांपासीच या ठिकाणी सुखानं राहावी माझ्या भूमीमध्ये स्वामी काय भूमिपुत्रासारखी या ठिकाणी राहावीत त्यांच्या हाताला याच ठिकाणी काम मिळावं उद्योगधंदे मिळावे माझ्या महिला भगिनीला स्वतंत्र या ठिकाणी महिलांसाठी बँक काढली जावी पहिलीच मागणी माझी आहे त्या ठिकाणी त्यांचं दोन लाखापर्यंतचं कर्ज कारण शेतकऱ्याला कर्जमाफी होते हे तर व्यापारी बिपारी तर पळून गेले तरी ती कर्जमाफी होते माझ्या मायमाऊलीला शेती नाही जागा नाही काही नाही ह्या माय माऊलीला दोन लाखाचं जे फायनान्स हे जर बचत काटाचं घेतलं की माफ व्हावं ही मागणी पहिली माझ्या या रस्त्यावरती आम्ही आहे बँक त्या ठिकाणी काढा नाम मात्र कर्ज महिलांना महिलांनी चालवलेली बँक त्या तिने द्या आणि माझ्या माहेर मागुलीचा सुखाचा संसार या ठिकाणी करा अशी माझी या ठिकाणी विनंती आहे मोठमोठी शैक्षणिक हावं या ठिकाणी आणायची आहेत आपल्याला रेल्वेचा विस्तार करणार आहे एकोणीस टी एम ची पाणी जे पिंपळा डॅमला पडणार आहे ते आपल्याला करायचं आहे माझा स्वतःचा साखर कारखाना आहे तो आता चालू करायचा आहे रामगिरी शुगर्स या ठिकाणी काठी सावरगावला त्या भागातलं तांबडवाडी वगैरेचा हा जो भाग आहे तुळजापूर तालुका आहे याचं ते भवितव्य आहे साखर कारखाना चारशे कोटीचा हा कारखाना आहे त्या ठिकाणी एकोणीस कोटी रुपये खर्च करून आम्ही थांबलेला था आहे बाकी अडचणी तुम्हाला माहिती आहे सगळं झालं अनेक अडचणीला तोंड देत आम्ही आलेलो आहे पण कुणालाही न घाबरता सदा आहे खाल आहे सज्जनाचं रक्षण दुर्जनाचा विनाश हे करत आम्ही आलेलो आहे आणि मला संधी द्या आणि मला नशीब या ठिकाणी आंबेडकर साहेबांचा आशीर्वाद या ठिकाणी मिळतोय प्रवीणजी सारखे जिल्हाध्यक्ष महिला ताई तालुका सगळे सचिव अजून आहे नावं घ्यायला एखादा विसरेल मी या सगळ्यांचा आशीर्वाद मला मिळतो आहे आणि त्याचप्रमाणे माझे चाहते माझा वर्ग या ठिकाणी आमचे कांबळे साहेब ज्यांनी काय आमदारकी लढवलेले आहे असे अनेक माझे युवक मला चाहते जे आहेत हा चाहता वर्ग आहे तो मला साथ देणार आणि तुम्ही पत्रकार बंधुनी माझी विनंती आहे मी कशात कमी पडेन कुठल्या गोष्टीमध्ये कमी पडेन हे जाणून घ्या पण या ठिकाणी तुम्ही आवाज जर उठवला तरच न्याय होणार आहे तुमच्याशिवाय हे गोरगरीब जनतेपर्यंत घरापर्यंत पोहोचणार नाही तुम्ही ह्याचा चौथा खांब आणि आणि त्यादृष्टी आणि कदाचित काही म्हणतो नाही इथले पत्रकार वेगळे त्या मा, माझा असं झालंय निघालो होतो फौजार व्हायला हो आणि झालो आय पी एस ही परिस्थिती झाली माझी कारण एक आमदार व्हायचं स्वप्न पाहणारा माणूस छेत्रा या ठिकाणी सहा आमदारांचं क्षेत्र कार्यक्षेत्र असलेल्याचं प्रतिनिधित्व करण्याची खासदार म्हणून संधी मला आंबेडकर साहेबांना दिली यापेक्षा माझं काय काय हेच या ठिकाणी मी सांगतो आणि परिवर्तन मी निश्चित होणार एवढंच सांगतो तुम्हा पत्रकारांनी या ठिकाणी आमचं चांगलं असेल वाईट असेल मी जे केलेलं आहे मी कशालाही आजपर्यंत घाबरलो नाही जे केलंय जे पेरलंय शेतकऱ्याच्या भाषेत जे पेरलंय ते उगवणार आहे त्यामुळं माझ्या शेतकरी सुद्धा शेतकऱ्याचा विषय निघाला त्यांचं स्वामीनाथन आयोग असेल त्यांची आता तपासणी ह्याची पंचनामी केली पाहिजे नुकसान भरपाई दिली पाहिजे स्वामीनाथन आयोगाप्रमाणे त्यांना हक्काचं काय म्हणतात त्याला बांधून असा बाजार भाव पाहिजे चप्पल बुटाचा बाजार भाव त्याच्यावर शिक्का आहे पण आमच्या धान्यावर शिक्का ही नाही आहे अशी अवस्था आमची या ठिकाणी शेतकरी झाली सकाळी सहा ते रात्री सहा आम्हाला लाईट पाहिजे निर काय म्हणतात बिन कधी ते लाईट न जाता डी पी वगैरे आमचे चांगले पाहिजे आमच्याकडून पैसे घ्या आम्हाला सन्मानाची वागणार तुम्ही आम्हाला लाचार करू नका तुम्ही जे मदत करता आत्ता सहा हजार वर्षाला नमकं काय आम्हाला लाचारी करायला लागला तुम्ही लाचारीचे इंजेक्शन द्यायला लागलात आम्हाला आम्हाला सवय लागेल ती बिनी हजार आम्हाला सहा हजार येते बारा हजार येते कशाला पाहिजे आम्हाला आम्हाला हक्काची लाईट द्या हक्काचं पाणी द्या आणि हक्काचा भाव द्या आमचा शेतकरी तुमचा नाही या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आहे आणि ते केल्याशिवाय राहणार नाही माझ्या लिंगायत बांधवांचा आवाज माझे बरेच प्रश्न आहेत धर्माचा प्रश्न आहे त्याची मान्यता आहे बाकीचं मठाधिपती आहेत त्या बा बाबतीत सुद्धा या ठिकाणी आपण दिल्लीला आवाज उठवल्याशिवाय मी सगळे खासदार इकड असतील आणि तुमचा हा धाराशिवचा खासदार वेगळा असेल वादच नाही त्यामुळे आणि त्यामुळं आपल्याला संधीही आलेली आहे त्या, त्या, त्या संधीचं सोडं संधी करा आणि त्या दृष्टीकोनातून तुमचा आशीर्वाद काही बघू नका कशाचं अमकं तमकं काय येईल जाईल ते सगळे मानतपण आहेत सगळंच करू शकतील काय करायचं ते त्याच्या घरात काय त्यांना आता फक्त काय म्हणतात त्याला एक टक्का घालायचा शंभर टक्के कमवायचं अशी परिस्थिती आहे आम्ही त्यातली नाही आम्ही कष्टाना काय करतोय ते आता तुम्हाला दाखवणार आहे मी काय काय चाललंय माझ्यावर अन्याय तो मग तो काय जनता ठरवेल माझा जनता जनार्दन या ठिकाणी माझं कोर्ट आहे त्यांनी मला ठरवायचं आहे त्यांनी आशीर्वाद द्यायचा आहे एक संधी भाऊसाहेब आंबेडकरला एक संधी वंचित बहुजन आघाडीला एक संधी माझ्या आंबेडकर साहेबाला द्या तिसरा पर्याय म्हण या देशाला जो ऍडव्होकेट आंबेडकर साहेबांशिवाय राहणार नाही कारण हे बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आहे आणि